नमस्कार, परत एकदा स्वागत आहे आपल्या पी व्ही एस रेसिपी चॅनलमध्ये. आणि आजची आपली रेसिपी आहे केळफुलाची भाजी. हो, तुम्ही बरोबर ऐकलेत, आज आपण केळफुलाची रेसिपी करणार आहोत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीसाठी. सर्वप्रथम आपण केळफूल कसं स्वच्छ करायचं आहे हे बघून घेऊयात. तर इथे केळफूल असं घेतलेलं आहे आपण, ह्याचं आपल्याला वरचं जे पान आहे ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर ही जी फुलं आहेत ही आपल्याला सेपरेट करायची आहे. यामधलं काहीच कामाचं नसतं, फक्त आपलं जे फूल आहे हे एवढंच कामाचं असतं. तर अशा प्रकारे मी ते सर्व फुलं काढून घेते. आणि त्यानंतर या फुलामध्ये जो कावळा असतो, ज्याला आम्ही मी तर कावळा म्हणते, पण तुम्ही तुमच्या लँग्वेजमध्ये त्याला काय म्हणता हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे हे मधोमध असतं, आपल्याला हे हळूच काढून घ्यायचं असतं, ब्लॅक कलरमध्ये असतं, ते हे पूर्ण काढून घेतलेलं आहे इथे मी बघा. अशा प्रकारे हे देखील काढायचं आहे. आणि जे कवळं फुल असतं ना, त्याला ते बाजूला असं पानावाणी एक पापुद्रा असतो, त्याची काढायची गरज नाही आहे, पण जे फूल मोठं असेल त्याचा पापुद्रा जो असतो तो काढायलाच हवा. आणि मेन म्हणजे हा कावळा का काढतात, हा कावळा याच्यासाठी काढायचा कारण की याने भाजी आपली कडू होते, त्यामुळे आपल्याला हे सर्व अगदी व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर बघा इथे या फुलाचा मी तो पापुद्रा काढून घेतलेला आहे. हे बघा, या प्रकारे मी कावळा देखील काढलेला आहे आणि याला देखील ते पान आहे ते मी ते सेपरेट बघा अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे इथे संपूर्ण भाजी जी आहे आपल्याला अगदी स्वच्छ करून घ्यायची आहे. दोन ते तीन पाण्याने परत एकदा स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला हिला पंधरा ते दहा मिनटं व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघा इथे मी उकळवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी हे चिरून देखील घेतलेलं आहे. तुम्ही आधी उकळा किंवा चिरून उकडलं तरी चालेल, पण इथे मी अगोदर व्यवस्थित फुलं जी आहेत ती उकळवून घेतलेली आहेत, त्यानंतर मी ही बारीक चिरून घेतलेली आहेत. बघा अशा प्रकारे ही चिरून देखील घेतलेली आहेत. आता आपण करूयात भाजीसाठी तयारी. तर कढईमध्ये मी इथे दोन पळ्या तेल घालून घेतलेलं होतं. तेल अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला थोडीशी मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी ऑप्शनल आहे, नसेल आवडत तर नाही घातली तरी चालेल. त्याचबरोबर आपल्याला इथे घालायचं आहे थोडंसं जिरं. तर इथे मी आता जिरं देखील घालून घेते. आणि यासोबतच जर हा व्हिडिओ तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर जर ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर एक कमेंट नक्कीच करा. तर जिरं मोहरी व्यवस्थित झालेली आहे. यामध्ये आता आपण काही कढीपत्त्याची पानं घालून घेऊयात. कढीपत्ता देखील व्यवस्थित तडतडलेला आहे, बघू शकता आपण. आता यामध्ये आपल्याला दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या ठेचून घालायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्या यामध्ये ठेचून घातल्याने याची चव आणखी वाढते, नाहीतर तुम्ही पेस्ट करून देखील घालू शकता, पण ठेचून घातल्याने याची चव दुप्पट होते. तर इथे लसूण देखील घालून घेतलेला आहे आपण. आता व्यव व्यवस्थित आपल्याला लसूण यामध्ये थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला दोन बारीक चिरलेले कांदे घालून घ्यायचे आहेत.
तर लसूण व्यवस्थित आपला झालेला आहे. इथेच मी आता कांदा घातलेला आहे. कांदा पण आपल्याला व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि याचबरोबर कांदा व्यवस्थित आता मी परतवून घेते. कांदा इथे आपल्याला अगदी लालसरही नाही पाहिजे, मीडियम कांदा लाल झाला का यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. मसाले देखील इथे आपल्याला जास्त काहीच वापरायचे नाही आहेत, फक्त घरगुती लाल तिखट आणि हळद आणि आपल्या चवीपुरतं मीठ बस. यानंतर आपल्याला याच्यामध्ये थर्ड पार्टी मसाला कोणताच घालायचा नाही आहे, कारण की निमुळत्याच भाज्या असतात त्या फक्त मिरची पावडर आणि हळदवरच छान लागतात. तर इथे मी आता हळद घालून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन चमचे इथे घरगुती मिरची पावडर वापरलेली आहे. तर इथे मी मिरची पावडर घालून घेतलेली आहे बघा. आणि हे सर्व आपल्याला आता परत एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. जर आपल्याला तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही यामध्ये तिखटचं प्रमाण वाढवू देखील शकता, पण इथे मी दोनच चमचे आमच्या घरात जेवढं खातात तिखट तेवढंच वापरलेलं आहे. सो इथे व्यवस्थित आता हे मी एकत्र करून घेतलेलं आहे, बघू शकता आपण. आणि आपण कधी केळफुलाची भाजी खाल्लेली आहे का किंवा तुमच्या घरी बनते का? जर कुणाच्या घरी ही बनत असेल किंवा कोणी खाल्लीही नसेल तरी कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि मला देखील केळफुलाची भाजी प्रचंड आवडते. तर इथे कांदा बघा अगदी व्यवस्थित आपण मसाले घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ. तर इथे मी आता चवीपुरतं मीठ घालून घेते आणि परत एकदा मीठ घालून झाल्यानंतर हे आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे केळांची फुलं, जी आपण बॉईल करून मस्त चिरून घेतलेली आहेत, ती फुलं आपल्याला यामध्ये घालायची आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या गावांच्या ठिकाणी बघा, समजा कोकण म्हणलं, मुंबई म्हणली किंवा मराठवाडा म्हणला तर केळफुलाची ही भाजी जी आहे वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर मी या पद्धतीने प्रेझेंट केलेली आहे. तुमची कोणती पद्धत आहे बनवण्याची मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सो इथे आता मी फुलं जी आहेत चिरलेली ती घालून घेते. आणि फुलं घालून घेतल्यानंतर आपल्याला परत एकदा हे एकजीव करायचं आहे. आणि फुलं आपण दहा ते पंधरा मिनटं बॉईल करून नंतर चिरलेली आहेत, तर ती व्यवस्थित शिजलेली आहेत, पण आपल्याला यामध्ये फक्त पाच मिनटं ती होऊ द्यायची आहेत. त्यानंतर आपली भाजी इथे तयार झालेली आहे. आधी आपण बॉईल केल्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागत नाही भाजी शिजवण्यासाठी. तर इथे आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता आपण. तर आता यावर मी बारीक चिरलेला कोथिंबीर घालून घेणार आहे मस्तपैकी.
आणि तुम्ही ही भाजी तांदळाच्या भाज्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत सर्व करू शकता किंवा नाचणीच्या भाकरीसोबत देखील ही तुम्ही खाऊ शकता. तर इथे मी वरून बारीक चिरलेला कोथिंबीर घातलेला आहे. अशा प्रकारे आपली इथे केळफुलाची भाजी जी आहे ही शिजून तयार झालेली आहे. मी फक्त ही पाच मिनिटंच होऊ दिलेली आहे, इथे जास्त आपल्याला भाजी शिजवायची वेळ लागली नाही. सो आपल्याला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या पद्धतीने तुम्ही ही केळफुलाची भाजी कशी बनवता हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. तर जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूयात आपण अशाच काही पुढच्या रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.